आवाजाचं प्रेम, जिथे मन अडकून बसतं. लग्न झाल्यानंतर आयुष्य जरी व्यवस्थित चाललं होतं तरी तिच्या मनात कुठेतरी एकटेपणाची छोटीशी जागा होती. आणि त्या जागेत एक दिवस कोणीतरी आवाज येऊन बसला. इंस्टाग्रामवर अचानक त्याचा मेसेज आला आणि त्यानंतर त्यांच्या गप्पा हळूहळू सवयीसारख्या झाल्या. तिला त्याचं रूप माहीत नव्हतं, त्याची स्टाईल माहीत नव्हती, पण त्याचा आवाज, त्याच्या बोलण्यातली ऊब हे मात्र रोजच्या आयुष्याचा भाग होतं. तिच्या नवऱ्याने न देता येणारे काही क्षण त्याच्या बोलण्यात सापडायचे. नाही, ती प्रेमात पडली नव्हती, पण त्याचा आवाज तिच्या मनाशी शांतता झाला होता. एक दिवस तो कॉल आला नाही. फक्त एक दिवस. पण त्या एका दिवसात तिला जाणवलं, मी एवढी का वाट पाहते? तो नाही बोलला तर मला एवढं रिकामं का वाटतं? हे प्रेम आहे की फक्त सवय? तिचं मन गोंधळलं होतं. तिला माहीत होतं हे नातं तिचं नाही, हे जगायचं नसतं. पण आवाजाचं प्रेम असं असतं. रूप नसतं, नाती नसतात, फक्त बोलण्यावर मन जखडून बसतं. तिला त्याची आठवणही यायची, पण तो कधी समजेल का? कधी जाणवेल का की ती त्याच्या आवाजावर किती लटकली आहे? कदाचित कधी नाही. कदाचित तो हे फक्त वेळ घालवणं समजत असेल. पण तिच्यासाठी तो आवाज एक दिवसाची शांतताही हलवून टाकणारी सवय बनली होती. शेवटी तिने एक सत्य मान्य केलं. काही नाती मनातच राहतात. बोलायचं असतं आपल्यालाच आणि आठवण ठेवायची एकटीनेच. ही तिची कहाणी नव्हती. ही आजवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक मनाची गोष्ट होती. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आता प्रत्येकाचंच हल्ली म्हणजे प्रत्येकाचं असं होत नाही, पण कदाचित कोणी म्हणजे असं शरीरावर प्रेम करत नसतं, कोणी रूपावर प्रेम करत नसतं, तर कोणाचं प्रेम असंही वेगळं असतं की जे या मुलीचं झालं. म्हणजे तिनं फक्त त्याच्या आवाजावर प्रेम केलं होतं, ना की त्याच्यावर, ना की त्याच्या चेहऱ्यावर, ना की त्याच्या पैशावर, ना की आणखी कशावर. परंतु तिने फक्त आणि फक्त त्याच्या आवाजावर. त्याचा आवाज इतका गोड वाटायचा, अफलातून होता त्याचा आवाज.
अशी काहीशी आपली कथा आहे आजची. तर आजची कथा कशी वाटली मला नक्कीच सांगा. आणि जर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या यूट्यूब चॅनलला हृदय कप्पा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि हो, अशाच नवीन नवीन गोष्टी ज्या की आपल्या मनातून बोलल्या जातात, आपल्या हृदयामध्ये असतात, अशा गोष्टी मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असते. तर प्लीज नक्कीच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर आजची कथा एवढीच. तर चला उद्या भेटू नवीन कथेसह. तोपर्यंत बाय, टेक केअर.